आणि बातमी भाजपाची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर मुंबईत 21 जून रोजी भाजपची बैठक होणार आहे आणि यामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने विचारमंथन होईल. कार्यकारिणीची ही बैठक आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ही बैठक होणार आहे आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मार्गदर्शन करतील. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने ही तयारी सुरू आहे. मुंबईमध्ये यासाठी 21 जून रोजी भाजपच्या कार्यकारिणीची बैठक बोलावण्यात आली आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून महेंद्र जोहिल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणशिंग आता सध्या फुंकण्याची सगळेच पक्ष तयारीला लागलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तयारी देखील सुरू करण्यात आलेली आहे. भाजप याच अनुषंगाने एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सविस्तर तपशील कळत आहे? तर काही तांत्रिक कारणामुळे महेंद्र यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र भाजपनं बैठकीचं आयोजन केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बैठकीचं आयोजन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ही बैठक होणार आहे. देवेंद्र फडणवीस अनेक आमदार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना देखील मार्गदर्शन करणार आहे. लोकसभा निवडणूक झालेली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता भाजप ही आता तयारी लागल्याचं आपण पाहतोय. तयारी सुरू आहे भाजपच्या गोटातून आणि या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ही बैठक आयोजित केलेली आहे. पुन्हा एकदा महेंद्र जोहिल यांच्याकडे जाऊया. महेंद्र, आपण पाहतोय लोकसभा निवडणूक झालेली आहे आणि आगामी निवडणुकीसाठी भाजपा तयारीला लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक होणार आहे. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच तेजस, आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर 21 तारखेला मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप कोर कमिटीची बैठक होणार आहे आणि या बैठकीत ज्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या काही निवडणुकीवर चर्चा होणार आणि लोकसभेतही ज्या पद्धतीने अपयश आलं होतं भारतीय जनता पार्टीला त्या संदर्भातही चर्चा होणार आहे. लोकसभेच्या निकालाचं विश्लेषण याबाबत करण्यात येणार आहे आणि स्थानिक जे काही नेते आहेत त्यांच्या समस्या आहेत त्यांचाही सहभाग होणार आहे. अशा महत्त्वाच्या मुद्द्यावरती या बैठकीत आढावा होणार आहे आणि या बैठकीत पक्ष आणि संघटना कशी मजबूत करता येईल याबाबतही चर्चा होण्याची शक्यता आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत या तीन राज्यांमध्ये विधानसभा वर्षाअखेरीस विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याबाबतच भाजप कोर कमिटीकडून ह्या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणार आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यात प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.